मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेच्या वतीने वर्धापन दिन व तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त व्याख्यानाचे आयोजन. प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील यांची माहिती. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने व छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने शिवश्री भागचंद झांजे यांचे शिवाजी the management गुरु या विषयावर व्याख्यानाचे आयोजन गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन, जिजाऊ मार्ग, सिव्हिल हॉस्पिटल मागे, सांगली येथे करण्यात आले आहे. अशी माहिती संस्थेचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री राजेंद्रसिंह पाटील, मार्गदर्शक शिवश्री रवींद्र खिलारे पवार, जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील यांनी दिली. या कार्यक्रमासाठी तासगावच्या चार्टर्ड अकाउंट शिवस शिवमती स्मिता पाटील, डेअरी उद्योजक शिवश्री प्रशांत पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी होऊन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांच्याकडून करण्यात आले आहे.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आपण मराठा उद्योजक कक्षामार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांचा त्रिशतकोत्तर राज्याभिषेक दिन सहा जून रोजी सर्वत्र साजरा करण्यात करण्यात येत आहे. त्यानिमित्त मराठा उद्योजक कक्षाचा वर्धापन दिन पण आहे. या वर्धापन दिन दिनानिमित्त महाराजांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम तसेच उद्योग व्यवसायांना व्यावसायिकांना प्रेरणादायी काही व्याख्यानं आपण आयोजित केलेली आहेत. यामध्ये बीडहून शिवव्याख्याते ज्यांचा शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योग व्यवसायामध्ये आणण्याकरता आटोकाट प्रयत्न करतात ते भागचंद झांजे येत आहेत. तसेच मोठे डेअरी उद्योजक प्रशांतजी पाटील हे आपल्याकडे पाहुणे म्हणून येत आहेत. आणखीन chartered accountant Smita Patil madam तासगावहून ह्या आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत. तर सर्व बंधू भगिनींनी उद्या सहा जून सकाळी साडेनऊ वाजता मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन येथे येऊन सदर कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे ही आग्रहाची शिवविनंती.
नमस्कार सर्वांना, सस्नेह जय जिजाऊ. मी Ravindra Shankar Khilare Pawar, think tank core committee सदस्य, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, महाराष्ट्र राज्य अंतर्गत सांगली कक्ष.
सर्वांना एक निवेदन असं करतो की आज छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र राज्याचं नव्हे तर देशाचं दैवत आणि आज त्यांचा राज्याभिषेक दिन होऊन तीनशे पन्नास वर्ष झाली. नक्कीच एक सर्व मराठ्यांच्यासाठी अभिमानास्पद आणि वाखणण्यासारखी गोष्ट. आणि या कार्यक्रमाला जो कार्यक्रम मराठा सेवा संघाने सहा जून रोजी येत्या गुरुवारी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत नियोजित केलेला आहे, तरी या कार्यक्रमाला आपल्या जास्तीत जास्त मराठा बंधू भगिनींनी हजर राहावं. यामध्ये खूप चांगल्या प्रकारे जे वक्ते आपल्याला लांबून लाभलेले आहेत, श्री झांजे साहेब असतील, मग श्रीनिवास पाटील साहेब असतील आणि स्मिता वाघ मॅडम असतील, की ज्या आपल्याला टॅक्सेशन अंतर्गत व्यावसायिक ज्या गोष्टी बघाव्या लागणार आहेत, तर या बाबतीत नक्कीच चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि मला वाटते आपल्या बिझनेस मीट अंतर्गत जी काही आपली टीम आहे, तर त्या टीम अंतर्गत आपण जे मागे कार्यक्रम घेतले की जेणेकरून आपल्या मराठा समाजातील उद्योजकांचा, तरुण उद्योजकांचा व्यवसाय कशा प्रकारे आपल्याला चांगला वृद्धिंगत करता येईल, तर याच्यासाठी नक्कीच हा मला वाटते तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक दिनाचा अगदी उत्तम योग आपण त्या निमित्तानं साधलेला आहे. आणि सांगलीतल्या मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेने खूप चांगला कार्यक्रम सगळ्यांच्यासाठी घेऊन येत आहोत आम्ही. तर याला सर्व सभासदांनी, मराठा सेवा संघ अंतर्गत सर्व सभासदांनी, कक्षांतर्गत सर्व सभासदांनी आणि बंधू भगिनींनी चांगल्या प्रकारची उपस्थिती लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी सर्वांना या निमित्तानं निवेदन विनंती करतो की सर्वांनी कार्यक्रमाला वेळेत हजर राहावा. आपला कार्यक्रम शार्प सकाळी नऊ वाजता सुरू होईल आणि सर्वांनी वेळेत येणं हीच मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांना एक चांगल्या प्रकारचं अभिवादन आणि त्यांचा तो राज्याभिषेक दिन सोहळा आपण वेळेत सुरू करतो आणि वेळेत चांगल्या प्रकारे आपण सगळ्यांच्यासाठी तो चांगल्या प्रकारे साजरा करूया असं मला वाटतं. धन्यवाद.